बैलांच्या जंगी इनामी शंकरपट, मौजा नांदोरा शहापूर या ठिकाणी खूप मोठ्या संख्येने शंकरपट भरवलेला आहे आणि खूप छान असे या ठिकाणी पट होतात आणि दर्शकसुद्धा या ठिकाणी आज आलेले आहेत खूप मोठ्या प्रमाणामध्ये. दानपट्टीच्या निरीक्षण करताना मान्यवर लोक आणि हे त्यांचे साधन दुरुस्त करताना. दानपट्टीची ही शेवटची रेषा, या शेवटच्या रेषेमध्ये बैलांची ही आज जोडी धावणार आहे. आणि हीच आजची दानपट्टी या बैलजोडीची खूप छान अशी तुम्ही पाहू शकता की खूप दूरवरती ही दानपट्टी करण्यात आलेली आहे, 2100 फूट. तर आज या शंकरपटाचे आयोजक आहेत खोब्रागडे भाऊ आपल्यासोबत, तर आज आपण त्यांच्यासोबत चर्चा करूया. भाऊ, काय सांगाल आजच्या या पटाबद्दल तुम्ही?
आजचा पट हा खूप जास्त लोकांच्या चर्चेमधला पट आहे. आजच्या पटामध्ये जी जोडी आहे ती आहे गोपेवाडा विरुद्ध नवेगाव आणि ही जोडी खूप फेमस आहे. त्यामुळे आजचा जो पट आहे हा खूप जास्त रोमांचक होणार आहे.
किती वर्ष झाले या शंकरपटाला या वर्षी इथं भरवत आहेत तर?
हा पट तर खूप आधीपासून चालत होता, पण जेव्हापासून पटावर बंदी आली त्यानंतरपासून हा पहिली वेळा आता भरत आहे.
पहिल्यांदा आहे.
जी.
आणि तुमच्यासोबत अजून आयोजक आहेत की तुम्ही एकटेच आयोजक?
माझ्यासोबत आमची पंच कमिटी आहे पूर्ण.
पंच कमिटी वगैरे आहे. तर अजून काय सांगाल भाऊ, या दानपट्टी किती फुटाची आहे?
ही दानपट्टी जी आहे आमची नांदोऱ्याची, ही सगळ्यात मोठी दानपट्टी आहे ह्या एरियामधले, म्हणजे भंडाऱ्यामधली सगळ्यात मोठी दानपट्टी आहे. आणि ही दानपट्टी कमीत पूर्णपणे 2100 फुटावर आहे. सगळ्यात लांबी असलेली दानपट्टी आहे ही.
ठीक आहे दादा, धन्यवाद.
जी.
खूप छान असे दुकान लागलेले आहेत या ठिकाणी. शंकरपटामध्ये बैलांची जोड्या आलेल्या आहेत. झेंडा मास्टर दानीवर येताना, दानीवरील सिग्नल.
दानीवरती आता टॉस करीत आहेत.
लाल दान.
पट आलेली आहे आणि आयोजकांनी लालवाली घेतलेली आहे.
लाल लाल दान.
दादा, कुठले घेतले आहे?
नवेगाव.
नवेगाव लाल घेतली आहे.
लाल घेतली आहे.
लाल दान.
लाल आहे. जोडी सुद्धा आलेली आहे दानीवरती. दादा, कुठली आहे जोडी?
गोपीवाडा.
ही जोडी गोपेवाडीची आहे आणि खूप मोठ्या संख्येने आज पट पाहण्याकरता लोक जमलेले आहेत. आणि ही दुसरी जोडी नवेगावची आहे. लोकांच्या खूप मोठ्या प्रमाणात जमाव सुद्धा आहे पाहण्याकरिता. जोड्या सुटण्याकरिता त्या किनाऱ्यावरती जात आहेत. आणि थोड्याच वेळामध्ये शर्यत सुरुवात होणार आहे. सिग्नल चेक करताना मान्यवर लोक आणि या ठिकाणी सुद्धा खूप मोठ्या प्रमाणामध्ये लोकांच्या जमावडा आहे. सुटलेली आहे आणि खूप मोठ्या जोरामध्ये बैल आलेले आहेत पहा. दोन्ही जोडी हे एकदम बिलकुल सारख्यामध्ये आहेत.
आली लाल, लाल आली. जळीवर आला, जळीवर.
ही जोडी जिंकलेली आहे. लोकांच्या
त्याला पुरा छडीवर आणलं. आणि काटे नावानं छडीवर आणलं आमच्या बैलावाल्यानं.
विजयी जोडी. आणि आजच्या या पटामध्ये गोपेवाडा वर्सेस नवेगाव ही जोडी लागलेली होती आणि यामध्ये गोपेवाडा ही जोडी जिंकलेली आहे. खूप मोठ्या प्रमाणामध्ये लोकांचा उत्साहसुद्धा आहे.
काही विशेष सांगा म्हणजे.
दादा, आजचे जो पट झाला आज इथे, तर त्यामध्ये काय सांगाल तुम्ही या पटाबद्दल?
काही नाही, याच्या अगोदर 10 वर्षा पहिले हा पट बंद झालेला होता. त्याच्यानंतर 10 वर्षांनी आता पट चालू झाला. याच्यात खूप त्रुटी होत्या. हा पट 10 फेमस असताना खूप फेमस होता. 10 वर्षांनी पट भरलेला, आता बंद झालेला पट 10 वर्षांनी चालू झाला. आता आज 6 तारखेला पट चालू झाला होता, उद्घाटन झाला. आज प्रथम जोडी सुटली, त्याच्यात गोपेवाडा विरुद्ध नवेगाव होता आणि जस्ट काही फरकानेच राऊत गोपेवाडा यांचा विजय झालेला.
चुरस चुरस फाईट झाली.
हा, चुरस फाईट झाली.
तंतोतंत.
काही अंतरानेच, हातभऱ्या अंतरानेच विजय घोषित झालाय राऊत यांची गोपेवाडा.
ठीक आहे साहेब, धन्यवाद. तर आज या ठिकाणी गोपेवाडेला भाऊ यांच्या विजय झालेला आहे यांच्या शर्यतींच्या. तर भाऊ, आज काय सांगाल तुम्ही, आज विजय झाल्या याबद्दल?
हा खेळ होता जिद्दीचा. आम्ही जिद्दीनं विजयी झालो, त्याच्यातच आम्हाला खुशी आहे आणि आमचे पोरंही खुश आहे.
आणि काय सांगाल तुम्ही, किती वर्ष झाले की हा शर्यत तुम्ही लढवून आले तर?
हा आमच्याला बचपनापासूनच एक काम आहे.
शर्यत लढवणं, घरचेच बैल काढणे आणि घरचेच बैल खेदणे आणि घरचेच बैल चालवणे, दुसऱ्याचे बैल चालवायचे नाही आणि दुसऱ्याच्या बैलावर बसवायचे नाही.
आणि जे आज बैलजोडी जे त्यांनी जे शर्यतीमध्ये धावले तर ते कोण आहेत? तुम्ही शा का?
नाही, संतोष राऊत आहे, त्याचे बैल मी चालवतो. हा, आणि एक माझ्या मित्राचा बैल आहे मारेगावचा, त्यानं माझ्याशिवाय बैल हाणत नाही म्हणलं म्हणून मी आज या शेकड्यावर बसलो, नाही तर बसत नव्हतो.
तर ते शेकड्यावरून मगाशी जिंकल्यानंतर ते पडले खाली, तर त्यांना काही इजा वगैरे झाली का? काही पाहिले का?
मी चाहतो.
तुम्हीच पडले होते का?
हो.
हो का? तर आज खुशीचे वातावरण आहे भाऊ आज.
हो.
तर आज बैलांना वगैरे काही पुरणपोळी वगैरे चारणार का काय?
हो, जलेबी येत आहे ना.
जलेबी येत आहे, गोड तोंड करणार आहे बैलांच्या.
तुम्ही पण खाल.
हा, चला.
ठीक आहे.
ठीक आहे भाऊ, धन्यवाद.
धन्यवाद.
खूप छान अशा पद्धतीने आज इथं जोडी झालेली आहे आणि यामध्ये गोपेवडा ही जोडी जिंकलेली आहे. तर अशाच नवीन नवीन घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.